नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, जागतिक अन्न दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक अन्न दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे, 16 ऑक्टोबर या दिवशी जागतिक अन्न दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, it's always possible हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? It's always possible हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, it's always possible हे पुस्तक किरण बेदी यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात सन 1965 पासून करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतीय भूसेना दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? भारतीय भूसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय भूसेना दिवस हा 15 जानेवारी या दिवशी भारतीय भूसेना दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी खालीलपैकी कोणती एक नदी आहे? महाराष्ट्र राज्यामधली सर्वात कमी लांबीची नदी यापैकी खालीलपैकी कोणती एक लांबीची नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, नर्मदा ही नदी महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये जायकवाडी प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव हे नाथसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली? महाराष्ट्र राज्यामध्ये तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तारापूर या ठिकाणी अणुऊर्जा या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली जाते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, रेहकुरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? रेहकुरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील रेहकुरी हे अभयारण्य अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 9 पाहूयात. अरबी समुद्राच्या किनारपट्टी लगतच्या सखल भागास खालीलपैकी काय म्हणतात? अरबी समुद्राच्या किनारपट्टीस लागून असलेल्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील अरबी समुद्राच्या किनारपट्टी सखल भागाला खलाटी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10 पाहूयात. इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणते शास्त्र होय? इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणते शास्त्र होय? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील परिस्थितिकी शास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11 पाहूयात. आनंद या शब्दाचा आपल्याला समान अर्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आनंद या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील गेह या ठिकाणी आनंद या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द नाही, बाकी सर्व शब्द हे आनंद या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 12 पाहूयात. शब्दसमूहाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा काय विचारले, नवीन मतांचा पुरस्कार करणारा शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील नवीन मतांचा पुरस्कार करणारा नवमतवादी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात. खालीलपैकी कोणते एक पठार आहे जे पठार टेबल लँड म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणतं एक पठार आहे जे पठार टेबल लँड म्हणून ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील पाचगणी हे पठार महाराष्ट्राचे टेबल लँड म्हणून ते ओळखले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र हे तुर्भे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? हैदराबाद मुक्तीसंग्राम यांचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद मुक्तीसंग्राम यांचं नेतृत्व हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. लोकमान्य टिळक हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? लोकमान्य टिळक हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील लोकमान्य टिळक हे जहालमतवादी या प्रकारचे ते नेते होते. पुढचा प्रश्न पाहूयात. सुप्रसिद्ध दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दासबोध हा ग्रंथ संत रामदास महाराज यांनी दासबोध हा ग्रंथ लिहिलेला आहे.
प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. हिरव्या वनस्पती आपले अन्न कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण करतात? हिरव्या वनस्पती आपले अन्न हे कोणत्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, हिरव्या वनस्पती आपले अन्न हे स्टार्चच्या स्वरूपामध्ये आपले अन्न हे साठवण करतात. प्रश्न क्रमांक 19, सूर्यकुलामध्ये सर्वात जास्त उपग्रह खालीलपैकी कोणत्या ग्रहाला आहे? सूर्यकुलामध्ये सर्वात जास्त उपग्रह असलेला ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्यकुळामध्ये सर्वात जास्त उपग्रह हे शनी या ग्रहाला आहेत. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हॉर्स पॉवर हे शक्तीचं एकक आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला होता? रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील. रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल हा वॉरन हेस्टिंग हा बनला होता. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. तैनाती फौजेचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तैनाती फौजेचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील. लॉर्ड वेलस्ली यांना तैनाती फौजे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. संवाद कौमुदी, मिरत अल अखबार ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केली होती? संवाद कौमुदी आणि मिरत अल अखबार ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. राजाराम मोहन राय यांनी ही वर्तमानपत्रे ही सुरू केलेली आहेत. प्रश्न क्रमांक 24, रौलट कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? रौलट कायदा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. रौलट हा कायदा सन 1919चा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 25, ताशकंद करार सन 1966मध्ये खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये झाला होता? ताशकंद करार सन 1966मध्ये कोणत्या दोन देशामध्ये झाला होता? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये ताशकंद करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? विद्यार्थी या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, साने गुरुजी यांनी विद्यार्थी हे मासिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कलम 19 ते 22 अंतर्गत स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस? उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, 22 जून हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस असतो. प्रश्न क्रमांक 29, पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? पटना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, पटना हे शहर गंगा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 30, रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? रॉकी ही पर्वतरांग कोणत्या खंडामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, रॉकी ही पर्वतरांग उत्तर अमेरिका या खंडामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव खालीलपैकी काय आहे? ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव पुढीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कॅल्सिफेरॉल हे व्हिटॅमिन डीचं रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 32, ग्लायकोमिया हा रोग शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागाला होतो? ग्लायकोमिया हा रोग शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागाला होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, ग्लायकोमिया हा रोग डोळा या भागाला होतो. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. खालीलपैकी कोणता रोग हा दूषित पाण्यापासून पसरतो? खालीलपैकी कोणता एक रोग आहे जो रोग दूषित पाण्यापासून पसरतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, कॉलरा हा रोग दूषित पाण्यापासून पसरतो. प्रश्न क्रमांक 34, जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, 11 जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिवस असतो. प्रश्न क्रमांक 35, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आयात निर्यात या बँकेची स्थापना करण्यात आली होती? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आयात निर्यात या बँकेची स्थापना करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 1982 मध्ये आयात निर्यात या बँकेची स्थापना करण्यात आली होती.
प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी खालीलपैकी कोणत्या एका खेळाशी संबंधित आहे? भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रश्मी कुमारी ही खेळाडू कॅरम या खेळाशी संबंधित खेळाडू आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. घाना पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? घाना हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, घाना हे पक्षी अभयारण्य राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 38, सह्याद्री पर्वतामधले सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणता आहे? सह्याद्री पर्वतामधले सर्वात उंच शिखर कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कळसुबाई हे शिखर सह्याद्री पर्वतामधले सर्वात उंच शिखर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विक्रम साराभाई हे अंतराळ केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, तिरुअनंतपुरम या ठिकाणी विक्रम साराभाई अंतराळ केंद्र आहे. क्रमांक 40 पाहूयात. पोलाद या संमिश्रामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश असतो? पोलाद या संमिश्रामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश असतो? तर पोलादामध्ये तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लोह आणि कार्बन यांचा समावेश असतो.